काय सांग तुम्हाला राव असं आहे माझ्या भीमाचं गाव त्याचं नाव आहे महू गाव संगम गायकवाड्यांच्या वतीने दोनशे रुपयाचा धम्मदाय मला प्रोगाभार धन्यवाद कल्पना खंडाळे लगेच जा। खाली नाही माझ्या अजून हे बघतात एवढे बसतील माझ्यासाठी इकडे घ्या माझ्याकडे वर या वर या वर हो द्या काय व्हायचं ते आज बापाची जयंती आपल्या इथं काय घाबरायचे गरज इथं म्हणजे बंधनही नाही ते तुम्ही तरी एक शेल्फी घेतली पण तुम्ही चार कॅमेऱ्यामध्ये झालात काही आता असं धन्यवाद जय भीम जय भीम बाबासाहेबांचे गाणे असं होईल रक्त त्याच मल्ल कस होईल असं किती जरी झाकायचा जा प्रयत्न केला तरी बाबासाहेबांचं रक्त उसळल्याशिवाय राहत नाही म्हणून म्हणायचं आहे गावामध्ये गाव आहे प्रेक्षक कोन या ठिकाणी बाबासाहेबांचा कोण कोण आहे मला हात वर करून दाखव तुमची परवानगी पाहिजे मला या गाण्यावरती मुलींनी डान्स केलं तर चालेल का चालेल का कारण आजचा दिवस उद्या आज जयंती आहे नाचून हसून वाजवून टाळ्या वाजून नाचून साजरी केली पाहिजे म्हणून म्हणायचं आहे काय काय झालंय हात वर करून जयघोष केला पाहिजे ती शूटिंग नाही काढली पाहिजे गावामध्ये गाव आहे ते महू गाव आहो गाव मध्ये आहे ते महू गाव ओ जन्मले तिथं जन्मले तिथं जन्मले, देखा जन्मले। सुद्धा जयंती साजरी करायला लागले तिला वर घ्या इकडे वर घ्या वर घ्या तिची जागा तिथं नाही हित हित हा भीमा पिता That's awesome. how भाऊ कांबळे यांच्या वतीने पाचशे रुपयाचा धर्मदान आलाय महिला मंडळ जोरदार टाळ्या मनुचा तो का दादा झाड मनुचा तो का काच कुळ सक पा संतोष त्याच बा

तसं काय वाटलं आहे पठ्याचं हां ही बारकदी ऐका कुणाला फडफड पडते घेऊ का हॅलो ताईनी मी तुम्हाला ओळख करून देतो तुम्ही त्यांच्या सगळ्या कुटुंबाला ओळखतो ताई इकडे आहेत तर आत्ता जे तुम्ही सगळे डान्स पाहिला त्यांचा भाऊ आहे त्यांचे पती आहेत आज दादा सासरे आलेले नाहीत ते कार्यक्रमाला गेलेले सगळं कुटुंब जाऊ बाय आहे परत भाऊ आहे म्हणजे भाऊजी टोटल कुटुंब आहे आणि तरी देखील कार्य का त्या प्रवानगी मागत की महिलांना नाचावं नाचायचं का नाही नाचायचं आपण मिरवणुकीमध्ये नाचलो आज दिवसभर सकाळी ऊन अकरा वाजता चालू केली तीन वाजता संपली नाचलो का नाही मग आज कुटुंब ताईंचे कलाकार आहे ताईंचं कुटुंब आहे त्याच्यासाठी ताईंचं किती योगदान आहे ते ताईंचं सासरे असे म्हणतात की मी वामन पाटोळे मेंढा शावा नावानं ओळखलं जात नाही माझ्या सुनेच्या नावानं ओळखलं जातो मी शाबद्दल टाळ्या वाजवा खणखणीत एक महिला असून बाबासाहेबांनी आरक्षण दिलंय त्या समतेच्या हक्क आज ताईने हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे साद केलेला आहे त्याबद्दल मी तुमचा आभार